सगळं होईल, जे अपघात होतात किंवा याच्या पुढे होतील त्याच्यात गुन्हा दाखल करणार का तुम्ही? कारण प्रोसिडिंगला मी तसं घ्यायला लावणार आहे.
सर, आमच्यातला एक व्यक्ती, आमच्या घरातला एक व्यक्ती तिथं गटरमध्ये पडून मृत्यू झाला आमच्या घरातला.
मृत्यू झाला. त्यांनी भरपाई दिली, त्यांनी भरपाई बी दिली.
बरेच जण
त्यांना
सर, त्यांच्यावर गुन्हे दाखल
अहो सर, गुन्हा दाखल आहे त्यांच्या, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल आहे, त्यांना अटक केली पाहिजे आता खरं.
गुन्हा दाखल आहे.
गुन्हा दाखल आहे, विचारा त्यांना. तो का ते बसले, त्यांच्या मनुष्यवधाचा गुन्हा दाखल आहे.
नाही, तुम्ही म्हणाला की हे टर्मिनेट करणार, मग आणखी नवीन कॉन्ट्रॅक्ट मग 15 दिवसात काम कसं सुरू होईल?
हो, टर्मिनेटचं हो, नवीन म्हणजे हा रस्ता नाही, फक्त जे चालू ब्रिजेस आहेत ना, ज्याचं त्यांनी 25% 50% काम केलंय, तेवढंच फक्त त्यांच्याकडनं करून घ्यायचं असं ठरलंय. मिनिस्ट्रीचं ऑलरेडी ते ठरलेलं आहे, कारण उरलेल्या कामात त्यांचं स्पीड नाही आहे, त्यामुळे ती सगळी कामं डिस्कोपला ऑलरेडी प्रपोजल केलेलं आहे, ते डिस्कोपहून त्याचं नवीन टेंडर निघेल. आणि जे ब्रिजेस चालू आहेत तेही ते आपल्याला जी कमिटमेंट येतात की या तारखेला आम्ही करतो, त्या तारखेला होत नसल्यामुळे त्याच्यावरही काय करायचं याची मिटिंग
लवकर निर्णय घ्या त्याच्यामध्ये.
मॅडम, तिळगंगेचं सुद्धा त्याचा एस्टिमेट आहे ना, तर त्याचा विषय परत आहे.
हो, पुढचा.
आणि आमच्या इथं सर काय होतं, हा मार्ग म्हणजे फक्त काय असा कोरेगाव पुरतं हा पंढरपूर आपलं कुशेगाव आहे, तुम्हाला सांगतो तुळजापूर आहे, हा पूर्णपणे सगळा देवस्थानचा ह्याचा लोड आम्हाला मॅडम जर आता हा पाऊस चालू, आता आषाढीमध्ये जितका लोड होतो त्यात ऍक्सिडेंट होतात आणि हे सगळं आम्हाला लोकल स्थानिक तिथं आज 500 कोटीची कामं करून साहेब जाता येतं आम्हाला.
स्थानिक एवढाच नाही. खड्डे जे आहेत ना सध्या, ते खड्डे तर बुजवून तर घ्या किंवा त्याला वॉल तर प्रोटेक्टिव्ह काय तर लावा, तिथं बॅरिकेडिंग तर लावा.
पॉटहोल का काय प्लॅन आहे?
जे
साहेब, एक वर्ष झालं काम बंद आहे. म्हणजे ते म्हणतात ना, एक वर्ष क्लिअर काम पुलाचं बंद आहे, क्लिअर.
समझ गए ना, जो ऐसे
एस्टिमेट आहे त्यांचं.
आता खरं
शहरात आहे.
आज रहिमतपूरला साहेब, आज रहिमतपूर सारखा रस्ता बघितल्यानंतर तुम्ही कोरेगावला एवढा महत्वाचा रस्ता असताना आज आमच्या इथं नाले झाले नाही.
बाकी कोरेगाव.
सर,
कोरेगावातून बाहेर पडायला एक तास लागतो.
एक तास लागतो.
कोरेगावची पाणी पुरवठ्याची, पाणी पुरवठ्याची वॉल्स आहेत ना, वॉल्स, ह्याची अवस्था बघा सर काय आहे. हे वॉल्स आहेत ना गटरमध्ये, आम्ही माणसं आमच्या गावात इतकी
सर, ॲक्च्युली यातला विषय असा आहे, मी क्लिअर करते, टेक्निकल पॉईंट आहे हा. आमचं जे नॅशनल हायवेचं जे गटर आहे ना, ते फक्त स्टॉर्म वॉटर गटर आहे, म्हणजे रस्त्यावरती जे पावसाचं पाणी पडतं ते वाहून नेणारे गटर आहे. आमचं हे सिवेज आणि जे वॉटर लाईन आहे त्याच्याशी ॲक्च्युली हे टेक्निकल येत नाही.
मॅडम, सर, चेंबर रस्त्याच्या वर चेंबर काढलेत त्यांनी.
मी बोलते, माझं बोलणं नाही, आमचं मी टेक्निकल तर सध्या जी तिथं आपल्याला रस्त्याची रुंदी अवेलेबल आहे त्याच्यामध्ये आयदर आमचं स्टॉर्म वॉटर गटर बसू शकतं, पावसाचं पाणी नेणारं, किंवा हे गावातली सिवेज लाईन बसू शकते.
पावसाचं सुद्धा पाणी जात नाही त्यांचं.
तर त्याच्यावर आता हा जो मार्ग काढलाय ती सिवेज लाईनच आम्ही करून द्यायची, तर त्याच्यामुळे हे टेक्निकल इश्यूज येतात.
पण तुम्ही करून देणार आहे ना?
आम्ही करतोय ते, फक्त लोकल सर इश्यू येतो आम्हाला पोलिसांकडनं फक्त रात्री काम करायला अलाउड आहे, कारण दिवसा ट्रॅफिक असतं.
सर, सर.
तर रात्री तेवढ्या स्पीडनं
मग तुमचं रात्रीचं कुठं चालू आहे काम?
सर
कामच चालू आहे.
आता पाईप बंद नाहीये.
बरं का मॅडम, तुम्ही खरी परिस्थिती सांगा. 4 महिने झालं सर, 20 पायपा टाकतात तिथे, कॉन्ट्रॅक्टर आले नाहीत ते. 20 पायपा टाकतात की परत 2 महिने काम बंद, पाईप मिळत नाही ना.
नाही,
इतका प्रॉब्लेम झाला. ह्यांचं सगळं ठरलेलं आहे, काम करायचं ठरलेलं आहे. फक्त 4 महिन्यात त्यांनी किती पाईप टाकले ह्यातलं खरं सांग.
नाही, त्याचं तुम्हाला मी कारण सांगते. त्यांच्या कंपनीकडनं हे जे प्रोजेक्ट मॅनेजर आहेत जागेवरती, त्यांना वरून फायनान्शियल जे सपोर्ट मिळून त्यांना हे मटेरियल जे यायला पाहिजे ते येत नाही. तर हा मेगा इंजिनिअरिंगचा हेड ऑफिसचा इश्यू आहे. त्याच्यावर मिनिस्ट्रीकडे मीटिंग आहेच आमची त्याच्यासाठी, आणि म्हणून उरलेलं काम टर्मिनेट करण्याचे कारण तेच आहे.
तुम्ही ॲक्शन घ्या, तातडीने ॲक्शन घ्या. तुम्ही तातडीने ॲक्शन घ्या, दुसरा काय कॉन्ट्रॅक्टर नेमा. धोका कुठं होऊ नये, मानवी म्हणजे
100% सर, पाण्याचा तर इश्यू इतका मोठा आहे.
तीळगंगेच्या
सर, एक कोपरे म्हणून एक कुटुंब आहे तिथं आमच्या इथं, त्यांच्या तर घरात माणूस थांबू शकत नाही अशा अवस्था आहे. ते कुटुंब एक वर्ष झालं हाल सहन करतायत आणि गरीब परिस्थिती आहे, ते कुठं घरबीर घेऊ शकत नाहीत, काय नाही परिस्थिती. तुम्ही मॅडम स्वतः बघायला या.
एक लक्षात घ्या, गावातलं जे सिवेज
अहो, तुमचंच आहे काम ते, आम्ही तिथं काहीच करू शकत नाही.
वॉटर आमचा विषयच नाहीये.
अहो, पण तुमचं ना आमदारांचं ठरलंय ना तुम्ही गटर करायचं म्हणून पाईपचं.
एक लक्षात घ्या, पण त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरचा फायनान्शियल प्रॉब्लेम जर मटेरियल
अहो, पण एखाद्या कुटुंबाच्या जीवाचा जीवाचं काय झालं तर त्या फायनान्स काय तुम्ही करणार?
आम्ही तेही काम टर्मिनेटच करणार ना जर त्यांच्याकडून होत नसेल. आम्ही त्यांच्या मागं का आहे किंवा टर्मिनेट का होऊ देत नाहीये ते काम? कारण ते करतात ते पूर्ण व्हावं.
साहेब, मग या कंपनीवर गुन्हे दाखल करा, यांच्या ब्लॅकलिस्टमध्ये टाका, काहीतरी करा.
ते
नाही, ते चालूच आहे. आम्ही ॲक्च्युली सर विषय काय माहिती का, आम्हाला ते 2 मिनिटात त्यांचं चालू काम टर्मिनेट करता येईल, पण नवीन टेंडरसाठी हँडओव्हर होण्याची प्रोसिजर जवळजवळ सर 1.5 वर्ष चालू आहे मिनिस्ट्रीकडे. मी कंटिन्युअस दिल्ली आणि मुंबईला जाऊन ते मीटिंग करते, अजूनही त्याला अप्रुव्हल मिळत नाही मिनिस्ट्रीचं, कारण ते कॉम्प्लिकेटेड आहे.
तेच पाहिजे.
तरी लावू द्या आमच्या भागात.
मॅडम,
पुसेगावपासून सातारापर्यंत तरी लावा.
19 साली काम चालू झालंय, जिओ टॅगिंग 10 वर्ष झालंय.
नाही.
10 वर्ष झालं
टेंडरला जिओ टॅगिंगचं प्रोव्हिजन नसल्यामुळे ते नाही आहे.
अहो, पण
पण ते
मी रेकॉर्ड नाही एवढं सांगतो.
सिक्युरिटी म्हणून तुम्ही करू शकत नाही का?
धोका काय तिथं सध्या?
बरं मॅडम, ते जाऊ दे. पुसेगावच्या खाली सातारापर्यंत लावायला लावा.
प्रोसिजर.
जिथं मॅडम आता माणसांचे माणूस धोका आहे, आता ती मगाशी फोटो दाखवले तिथलं तुम्हाला मी किती दिवस, 2 महिने झाले, आठवड्याला फोन आहे, मॅडम ते काम करा, ते काम करा. जिथं जी प्रायोरिटी आहे माणसं तिथं एक तर दगावला बघितलं ना त्याच्या आसपास, आणखीन इथं काय साहेब झालं तर अडचणीचाच विषय आहे ना सगळा.
बरं का साहेब, मी बोलतोय एक मिनिट. आत्तापर्यंत साहेब आहे ना, ह्या कॉन्ट्रॅक्ट यांच्याकडून यांच्यावरती अनेक गुन्हे दाखल झाले, परंतु त्या गुन्ह्यात आहे ना मी अटकपूर्व जामीन पण घेतली, पण आतापर्यंत जेवढी लोक मेली त्या कारवाईच्या त्या लोकांचं काय झालं? कुणालाही काही एक रुपया भेटला नाही.
मेली त्यांची चर्चा आहे.
अनेक लोक मेले आणि गरीब माणसं त्या लोकांचं सर काय?
पडलेल्यांची चर्चा नाही साहेब.
नाही, त्याच्यावर गुन्हे दाखल होतील.
सर, बरं का, सर.
नाही, गुन्हे दाखल की अटकपूर्व जामीन घेतली त्यांनी सर.
मेळावले म्हणून एक व्यक्ती आहे, ह्यांना सगळ्यांना माहिती आहे, त्याचा आत्ता मांडीपासून पाय काढलाय महिन्यापूर्वी. घरात काही त्या खायला सुद्धा अन्न नाही असली परिस्थिती आहे त्याची. सगळ्यांना विचारा, ते ह्यांच्याच रस्ते अपघातात झाले.
मॅडम, तात्पुरते खड्डे तर भरून घ्या ना.
हो, खड्डे पॉटहोल पुरा
तातडीने.
हां,
साहेब विजिटचे आदेश द्या मॅडम तात्काळ.
ते बघतीलच ना, त्यांचाच एरिया आहे.
काय स्वतः बघून येतील या.
ते खड्डे तर भरून घ्यायला सांगा तातडीने.
त्यांनी बघून येतील.
जेवढे साहेब अपघातग्रस्त झाले किंवा जे गेले त्यांना काय त्यांना पेनल्टी लावून त्यांना आर्थिक मदत काय करता येईल का, त्या संदर्भात तुम्ही बोला त्यांच्याशी.
तरी
पण मॅडम तुम्ही बदलून घेतलंय ना आमदार साहेबांनी, तुम्ही झालंय ना सगळं.
ऐका ना, विषय असा आहे, त्याच्यामध्ये वॉटर लाईन आहेत, त्याच्यामध्ये आधीची ड्रेनेज लाईन आहे, ते सगळं फुटतंय.
वॉटर लाईनची तर साहेब इतकी अवस्था वाईट आहे, काय बोलू शकत नाही.
सर तेच सांगते, त्यांचा
ह्यांच्यामुळे आम्ही इतकं त्रस्त आहे, कोरेगाव शहर अख्खं आम्ही प्रभागात फिरू शकत नाही कुठं.
पाणी पुरवठा विभागाचं
नाही, ते कोऑर्डिनेशनमध्ये बघावं लागेल ना, आपलं कुठली लाईन कुठं जाते.
सर तोच प्रॉब्लेम आहे सर. तिथे ज्या लाईन आहेत ना त्या तुटतात, त्या तुटल्यानंतर लोक यांच्या नावानं ओरडत, पण ते हँडल करणं.
ते काम सुरू करण्यापूर्वी यांना सांगायला पाहिजे नगरपालिकेला.
सर आम्ही तर केलंय कोऑर्डिनेशन.
थांबा थांबा.
बरं का सर, 0.75 म्हणजे 2.5 फुटच, 2.5 फुटांनी काय होणार आहे, 5 फूट
2.5 फुटांनी काहीच होणार नाही.
पर्यंत पाहिजे ना.
पाहिजे सर तिथे उंची.
नाही नाही, मग ते पॉसिबल नाही आहे.
नाही, रेल्वेपर्यंत नाही,
आहे ते सब फुटिंग झालेलं आहे आपलं, त्या फुटिंगवर आपण जेवढं टेक्निकली घेऊ शकतो तेवढंच घेऊ शकतो, त्याच्या बियॉन्ड नाही पॉसिबल.
नाही 2.5 फुटानं काही चढ निघणारच नाही
कारण हे आधी मागणी नव्हती सर, ही फुटिंग निम्म्यावर आल्यावरती आम्हाला सूचना मिळाली.
हां,
अहो पण मॅडम सर्वे करताना तुमच्या लक्षात आलं पाहिजे असा खड्डा आहे.
तो आमचा विषय नाहीये, ते मिनिस्ट्रीने अप्रुव्हल 2013ला दिलेलं आहे.
मॅडम, दोन दोन नद्यांचा संगम आहे, पाण्याचा फ्लो जास्त आहे
हा
आमचं काम फक्त एक्झिक्युशनचं
तिथे.
सगळं असंच होतंय साहेब, काय नाही.
आहे सर. डिझाईन पार्ट आमचा नसतो, मिनिस्ट्री ते अप्रूव्ह करून देते आणि आम्ही त्याप्रमाणे एक्झिक्यूट करून घेतो. त्यामुळे डिझाईनमध्ये जी चूक झाली त्याच्याबद्दल मी उत्तर देऊ शकत नाही.
दोन नद्यांचा साहेब संगम आहे, वासना आणि पाण्याचा फ्लो जास्त आहे.
झाली चूक ते आपण सुधरू शकतो ना, मग तुम्ही.
नाही नाही, फुटिंग 50% झालेलं आहे.
सांगायला ते शहराला मान्यता
त्याऐवजी प्रशासकीय मान्यता.